महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
अंबड मनपाचा अजब आणि गजब कारभार, नागरिकांना पाण्यासाठी काढावे लागतात मोर्चे, पण घरकुल टाकीतून दररोज हजारो लिटर पाणी वाया. नवीन नाशिक प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील घरकुल परिसरात नाशिक महानगरपालिकेचा अजब आणि गजब कारभार उघड झाला. एका बाजूला नागरिकांना प्यायला पाणी मिळत नसल्याने आंदोलन आणि मोर्चे, निवेदनं सुरू आहेत, तर दुसऱ्या बाजूला मनपा अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे घरकुल येथील पाण्याच्या टाकीतून दररोज हजारो लिटर पाणी उपडून जात आहे. घरकुल परिसरातील ही टाकी प्रभागातील शेकडो नागरिकांना पाणी पुरवठा करते. मात्र गेल्या काही दिवसापासून या टाकीतील व्हॉल्व आणि पाईपलाईनमध्ये गळती सुरू असून पाणी तासन तास वाहत आहे. तरी देखील मनपा अधिकारी आणि वॉलमन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहेत. परिणामी नागरिकांना घराघरात पाण्याचा तुटवडा भासत आहे. सार्वजनिक टाकीतून मौल्यवान पाणी वाया जाण्याचा प्रकार नागरिकांच्या रोषास कारणीभूत ठरत आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले, आम्ही दररोज पाण्याच्या टँकरसाठी मनपाच्या कार्यालयात फिरतो, आंदोलन करतो, पण घरकुल टाकीजवळ मनपाचेच पाणी वाया जात असते. हा प्रकार म्हणजे नागरिकांच्या भावना आणि कररूपी पैशांचा अपमान आहे. या संदर्भात संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना वारंवार कळवूनही कोणतीही दुरुस्ती किंवा कार्यवाही न झाल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. सामाजिक स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार मनपा अधिकारी आणि वॉलमन यांच्या निष्काळजीपणामुळे पाण्याचा गंभीर अपव्यय होत आहे. नागरिकांना थेंब थेंब पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. अशा प्रकारे लाजीरवाणे प्रकार घडत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई व्हावी. नागरिकांनी टाकीची तातडीने दुरुस्ती करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली असून अन्यथा मनपा कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, अंबड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.